कपाशीमधले गवत काढायला कामवाली आणली आणि दिवसभर तिला कपाशीच्या शेतामध्येच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर चला आजच्या कथेला सुरुवात करूया. तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझं नाव सुनील. माझी सर्व शेती मीच बघतो. शेतामध्ये अगोदर एक गडी होता, पण तो आता कामाला येत नाही आणि मला वडिलांनी शाळेमधून काढून शेती बघायला लावले. मी जेव्हा शाळेमध्ये होतो, मी तर शाळेत जातच नव्हतो. शाळेच्या नावावर दिवसभर फिरायचो. माझ्या वडिलांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी मला शाळेमधून काढून शेती कामाला लावले. मला जेव्हा शाळेमधून काढले तेव्हा मी नववीमध्ये होतो. आता शाळा सोडून 5-6 वर्ष झाले. मी आता पूर्ण शेती बघतो. आमच्या शेतीमध्ये खूप आहे आणि मी एकुलता एक. माझे वडील आता शेती मला सोपवून सर्व जिम्मेदारी माझ्यावर टाकली. शेतीमध्ये मी कपाशी लावली होती. कपाशी मोठी झाल्यावर त्यामध्ये खूप गवत झाले. कपाशीमधले गवत काढायला मी कामवाल्या बाया आणल्या. त्यांचा एक गट होता. त्यांनी कपाशीमधले गवत काढले. आता फक्त थोडेच बाकी होते. त्यामुळे मला एवढ्या बाया लागत नव्हत्या. मला फक्त 2-3 कामवाल्या लागत होत्या. मला एक कामवाली भेटली आणि दुसरी जी होती कमला, ती तर कधीच शेतीमध्ये गेली नव्हती. तिने जास्त काही शेतीकाम केले नव्हते, कारण तिचा नवरा ट्रॅक्टर ड्रायव्हर होता. तो कामावर जात असे, त्यामुळे कमला घरीच राहत. कमलाचं राहणीमान खूप भारी होतं. दिसायला पण ती गोरीपान होती. तिचा नवरा 10-15 दिवसापासून बिमार पडला होता. कमलाचा नवरा घरीच असल्याने ती कामाला यायला तयार झाली. कमला आणि परत एक कामवाली आमच्या शेतामध्ये आल्या. कमला शेतीकाम जमत नव्हते. तिला त्या दुसऱ्या कामवालीने थोडे शिकवले कपाशीमधले गवत काढायला. कमला दिसायला सुंदर असल्याने माझे मन आले होते तिच्यावर. मी जेव्हा तिला कामाला सांगायला गेलो होतो तेव्हा कमला मला म्हणाली, मला शेतीकाम काही जास्त येत नाही, मला ॲडजस्ट करा थोडं. मी तिला मस्करीमध्ये म्हणालो, हो मी तुला करतो ॲडजस्ट, तू पण मला थोडं ॲडजस्ट कर.
मला जे बोलायचं होतं ते तिने ओळखून घेतलं आणि माझ्याकडे बघून हसली. पहिल्या दिवशी तर मी तिला बघतच होतो. ती पण मला अधूनमधून बघत होती. दुसऱ्या दिवशी कमला एकटीच आली होती शेतामध्ये. तिच्यासोबतची दुसरी कामवाली आज आली नव्हती. आज तर आमच्या शेतामध्ये कमला आणि मी दोघेच होतो. कमला मला म्हणाली, कपाशीमध्ये मला एकटीला भीती वाटेल, तुम्ही सोबत राहा माझ्या. मी कमलासोबत होतो. कमला कपाशीमधलं गवत काढत होती. थोड्या वेळाने ती माझ्यासोबत गप्पा मारत बसली. कमला मला म्हणाली, तुम्ही त्या दिवशी काय बोलत होता? तुम्हाला माझ्या कमलाला मी त्या दिवशी मस्करीमध्ये बोललो होतो, पण तिने तर सिरियस घेतलं. ती तर काम सोडून मला दुसरंच. कपाशीचे झाडे खूप मोठे होती. बाहेर कोणाला दिसत नव्हते कपाशीमध्ये कोण आहे. कमलाने मला अगोदर तसलं काही बोलून मला खूपच. नंतर मी कमलासोबत कपाशीतील गवताचे काम सोडून दुसरंच काम सुरू केलं. कमला पण बिनधास्तपणे. आमचं दिवसभर कपाशीच्या शेतामध्ये ते कमलाला पण तेच हवं होतं. तिने आज काहीच काम केलं नाही, माझ्यासोबत दुसरंच काम केलं. आता मी ठरवलं की कमलाला रोज पण शेतीतील कामासाठी आणायचं. नंतर मी तिला एकटीलाच बोलत होतो. आमचं एक आठवडा सलग. नंतर कमलाचा नवरा कामावर जाऊ लागला आणि त्याने कमलाला कामावर जाण्यास नकार दिला. कमला आता कामाला येत नव्हती. तिला पण यावं वाटत होतं. असं थोडे दिवस झाले. मी खूप उदास होतो. मी कमलाप्रमाणे दुसरीकडे पण ट्राय करून बघितले, पण माझं काही दुसरीकडे नाही जमलं. मी ज्या पण कामवालीला तसं काही बोललो होतो त्या तर नंतर कामालाच येत नव्हत्या. नंतर मी ठरवलं की काही पण करून कमलाला परत शेतीमध्ये आणायचं. एक दिवस तर कमला अचानक आमच्या शेतामध्ये आली. मी तर तिला बघून खुश झालो. मी तिला म्हणालो, तू कशी काय आली शेतामध्ये? कमला म्हणाली, मला राहावलं नाही, त्यामुळे मी बहाणा करून आले. आज तर कमला आणि मी परत. आता ती रोज पण कामाला यायला लागली. मी तर नंतर तिला बाकी कामाल्या बायावर लक्ष ठेवायलाच आणि त्यांच्याकडून शेतीमधली कामे व्यवस्थित करून घेण्यासाठीच कमलाला सांगितले होते. नंतर जेव्हा आम्हाला वेळ भेटत होता तेव्हा आम्ही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. ही कथा काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.